नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. राजनीत केदारनाथांचे दर्शन, श्रीमद भागवत सप्ताहानिमित्त आकर्षक देखाव्याची निर्मिती. सध्या लाखांदूर तालुक्यातील गावागावांमध्ये भागवत सप्ताह सुरू असून तालुक्यात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. वेगवेगळ्या आकर्षक झाक्या व देखावे तयार करून गावात सामाजिक सलोखा निर्माण करण्याचे कार्य सुरू असले तरी लाखांदूर तालुक्यातील राजनी येथील भागवत सप्ताह हा अनोखा पद्धतीने दरवर्षी साजरा केला जात आहे. यंदा राजनीत रविवार दिनांक 5 जानेवारीपासून श्रीमद भागवत सप्ताह सुरू झाला असून यंदा राजनीत केदारनाथांचे भाविक भक्तांना दर्शन होत आहे. येथील युवा कलाकार उमेश भरत ठाकरे व वारकरी मित्र परिवाराच्या वतीने यंदा केदारनाथ मंदिराची प्रतिकृती हुबेहूब तयार करून जिवंत देखावा निर्माण करण्यात आला आहे. या केदारनाथ मंदिर देखाव्याचे उद्घाटन धान्य व्यापारी निलेश रामटेके, सामाजिक कार्यकर्ता देवचंद कावडे यांच्या हस्ते उपसरपंच गोपाल तरेकर, राजनी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले आहे. यावेळी विरली बुजुर्गच्या सरपंच गोदावरी महावडे, सरपंच संदीप मेश्राम, राजनी, हरिभक्त परायण चंदन बावणे महाराज, नरेश ठाकरे, सौ नेहाताई बगमारे, मंगलमूर्ती रोकडे, दौलत ठाकरे, नवनाथ ठाकरे, राजेश गजभिये, प्रमोद दरवरे यांच्यासह भाविक भक्तगण उपस्थित होते. येथे भागवत सप्ताहानिमित्त गावातील चौका चौकात दररोज नाश्त्याची व्यवस्था केली जात असून राजनी गावात कोणताच भेदभाव व विरोध न करता मोठ्या उत्साहात भागवत सप्ताह साजरा केला जात आहे. यंदाच्या केदारनाथ मंदिर देखाव्याचे दर्शन घेण्याचे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.